मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आहे किंवा आजचा आपला विषय आहे RTE Admission दोन हजार पंचवीस. मित्रांनो, RTE Admission म्हणजे काय, तर शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये राखीव असणाऱ्या पंचवीस टक्के जागांवर प्रवेशासाठी राबवण्यात येणारी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, याला आपण RTE Admission process असं म्हणतो. मित्रांनो, ही प्रोसेस जानेवारी महिन्यापासून सुरू होणार आहे. आतापर्यंत म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार तीनशे शाळांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतर सुद्धा शाळांना मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकांना पंधरा जानेवारी दरम्यान किंवा पंधरा जानेवारी पासून मुलांच्या मोफत प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होता येणार आहे. RTE दरम्यान त्यांना प्रवेश घेता येणार आहे, अर्ज भरता येणार आहे. मित्रांनो, RTE साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे ही व्हिडिओ सुद्धा आपण घेतलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती व्हिडिओ सुद्धा पूर्ण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून कसा अर्ज भरायचा आहे RTE चा ती पूर्ण प्रोसेस तुम्हाला समजून जाईल. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्यभरातील नऊ हजार दोनशे सतरा खाजगी शाळांमधील एक लाख पाच हजार दोनशे सदोतीस रिक्त जागांपैकी अठ्याहत्तर हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी ऑलरेडी प्रवेश घेतलेले आहेत. आता बाकीच्या ज्या जागा आहेत त्या पंधरा जानेवारी पासून तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, त्वरा करा, घाई करा, लवकरात लवकर आपल्या मुलांचे ऍडमिशन साईट सुरू झाल्यानंतर लगेचच सुरू करून द्या. मित्रांनो, RTE ची साईट वेबसाईट सुरू झाल्यानंतर त्याचं सुद्धा अपडेट मी तुम्हाला लगेचच कळवणार आहे. जसंही आपला अपडेट येईल तसं तुम्ही लगेचच तुमच्या मुलांचे ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकणार आहात. तर मित्रांनो, तुमच्याकडे थोडा वेळ अजून बाकी आहे, तुम्ही डॉक्युमेंटची तयारी पूर्ण करू शकता, जेणेकरून तुमची कुठलीही धावपळ ऐन वेळेला उडणार नाही. हा जो व्हिडिओ आपला दिसत आहे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला RTE Admission प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट लागणार आहे, ती प्रोसेस कशी आहे, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही व्हिडिओ सगळ्यात आधी बघून घ्यायची आहे, तुमचे डॉक्युमेंट्स तुम्ही रेडी ठेवायचे आहेत आणि जसाही माझा पुढच्या व्हिडिओचा मेसेज येईल, तुम्हाला अपडेट येईल, तुम्ही लगेचच RTE ची प्रोसेस, ऑनलाईन प्रोसेस जी आहे अर्ज भरण्याची, ती सुरू करायची आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज लवकरात लवकर तुम्हाला आता वेबसाईट सुरू होणार आहे पंधरा तारखेपासून, तर तुम्ही लवकरात लवकर हे अर्ज भरायचे आहेत आणि आपल्या मुलांचं भविष्य, आपल्या मुलांचे ऍडमिशन्स हे सुनिश्चित करायचे आहेत तुमच्या जवळच्या खाजगी शाळांमध्ये. विद्यार्थ्यांसाठी असलेली कल्याणकारी ही जी योजना आहे हिचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. सर्व पालकांनी यासाठी तत्पर राहायचं आहे आणि म्हणूनच ही व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आतापर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, आपल्या मित्रमैत्रिणींना, परिवारजनांना शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.